yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. दोनही उमेदवारांना नोटिसा, पंतप्रधानांच्या सभेचा खर्च चव्वेचाळीस लाख.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
लोकसभा निवडणुकीसाठी एका उमेदवाराला पंच्याण्णव लाख ही खर्चाची मर्यादा घालून देण्यात आली. बऱ्याच बाबींवर खर्च करून देखील त्यांचा हिशोब न दिल्याप्रकरणी Solapur लोकसभा मतदारसंघातील भाजपचे आमदार राम सातपुते आणि काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी नोटिसा दिल्या आहेत. आता प्रचारासाठी उद्या एकच दिवस शिल्लक आहे. त्यामुळे कोणाचा खर्च किती झाला त्यावर विचार सुरू आहे. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची होम मैदानावरील जाहीर सभा झाली त्याचा खर्च चव्वेचाळीस लाख रुपये भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्या खर्चात दाखवण्यात आलाय. त्यामुळे खर्चाच्या बाबतीत भाजपनं आता हात आखडता घेतलाय. उद्या जाहीर प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यानं विविध मतदारसंघात सर्वच उमेदवारांकडून शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. त्यामुळे आता उत्सुकता मतदानाची, त्याचबरोबर किती टक्के मतदान होईल याची आणि कोण जिंकेल कोण हरेल याची लागली आहे. Solapur तुळजापूर रोडवरील भोगाव कचरा डेपोला काल लागली आग, तर आज जुना भोगाव डेपो येथील केबलच्या बंडलला मोठी आग. Solapur च्या आकाशात धुराचे लोट. नितीन गडकरी यांनी पंढरीत घेतली जाहीर सभा आणि वाचून दाखवला भाजपनं केलेल्या विकासांच्या कामाचा पाढा.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघातील भाजपचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारासाठी आज राज ठाकरे घेणार पहिली जाहीर सभा. चार दिवसांपूर्वी भाजपवासी झालेले अभिजित पाटील उद्या श्री विठ्ठल साखर कारखान्याच्या मैदानावर घेणार देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा. Solapur आत शनिवारी झाली त्रेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस एवढ्या तापमानाची नोंद. पुढील आठवड्यात अवकाळी पावसाची हवामान खात्यानं व्यक्त केली शक्यता.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Vishwanath construction, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उद्या टेंभुर्णी आणि Solapur मध्ये घेणार जाहीर सभा. शरद पवार अकलूजमधील जाहीर सभेत म्हणाले, देशाचे पंतप्रधान दर आठवड्याला Maharashtra त येतात, ते आता आठवडा मंत्री झालेत. उदयनराजेंच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, साताऱ्याच्या विकासाचं माझ्यावर सोडा, मी राज्याच्या मंत्रिमंडळातून भरपूर निधी देईन. पुणे बोर्डाचा दहावी आणि बारावीचा निकाल वीस मे नंतर जाहीर होणार. सात मे रोजी खासदार ओवेसी पुण्यामध्ये घेणार एमआयएमची जाहीर सभा.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
केंद्र सरकारनं कांद्याची निर्यात बंदी उठवली, आजच काढला आदेश. पंकजा मुंडे म्हणाल्या, जातीसाठी माती खाऊ नका, मला दिल्लीला पाठवून सन्मानित करा. माळशिरसचे उत्तम जानकर यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर केली जहरी टीका. म्हणाले, सत्याहत्तर हजार कोटींचा घोटाळा करणारा कावळा होता, नंतर चुना लावून या कावळ्याला बगळा केलं. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार यांच्यासाठी आयोजित केलेल्या जाहीर सभेत महादेव जानकर अजितदादांना भाबडा माणूस म्हणण्याऐवजी भामटा माणूस म्हणाले. समाजवादी पार्टीचे नेते I P Singh म्हणाले, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी वाराणसी मतदारसंघातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात निवडणूक लढवावी.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम म्हणाले, आजवर Maharashtra त एक लाख अकरा हजार लोकांवर गुन्हे दाखल केलेत, एकोणपन्नास कोटी कॅश जप्त केली आहे आणि पन्नास हजार तीनशे सत्त्याण्णव जणांची शस्त्र जमा करून घेण्यात आली आहेत. त्रेचाळीस दिवसापासून तुरुंगात असलेल्या अरविंद केजरीवाल यांना आता जामिनाची आशा. सात मे रोजी सुप्रीम कोर्टात होणार सुनावणी.
चंद्रपुरातील ताडोबा अभयारण्यातील बारा कोटी पंधरा लाखाच्या ऑनलाईन तिकीट घोटाळ्याप्रकरणी ईडीनं सुरू केला तपास. टीव्ही नाईन मराठीच्या मुलाखतीत पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, उद्धव ठाकरे हे माझे शत्रू नाहीत. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.